सिंधुदुर्ग किल्ल्याला तीनशे अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाली. त्यानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी येथे भेट दिली आणि राजांच्या चरणी मंदिरामध्ये नतमस्तक झाले. सिंधुदुर्ग किल्ला, पद्मदुर्ग किल्ला, राजकोट किल्ला आणि सर्जेकोट किल्ला या चार किल्ल्यांबद्दल खूप मोठ्या प्रमाणात अजूनही माहिती जनतेसमोर येणं आवश्यक आहे. या किल्ल्यांबद्दलचा अभ्यास होणं आवश्यक आहे. आम्ही ठरवलंय की सांस्कृतिक विभागाकडून मुंबई विद्यापीठाला सिंधुदुर्ग किल्ला, पद्मदुर्ग किल्ला, राजकोट किल्ला आणि सर्जेकोट किल्ला या चारही किल्ल्यांच्या अभ्यासासाठी एक अध्ययन केंद्र उभारण्यासाठी पन्नास लाख रुपयांची व्यवस्था आशिष शेलार यांनी घोषित केली आणि त्याचा जी आर लवकरच काढू असेही त्यांनी यावेळी सांगितले.
आज मी स्वतः आणि आमचे पालकमंत्री नेते नितेश राणेसाहेब, बरोबरीने प्रभाकर सावंतजी, प्रमोद जठारजी, अतुल काळसेकर, आमच्या विभागातील इथले जिल्हाधिकारी, सर्व अधिकारी या सिंधुदुर्ग किल्ल्याला तीनशे अठ्ठावन्न वर्ष कालच पूर्ण झाली, त्यानिमित्ताने एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे म्हणून एक भेट सुद्धा आम्ही या ठिकाणी दिली आणि राजांच्या चरणी या मंदिरामध्ये नतमस्तकी झालो. एक आनंदाची गोष्ट या निमित्ताने आम्ही करायची ठरवली. राणेसाहेबांनी मी चर्चा केली, सिंधुदुर्ग किल्ला, पद्मदुर्ग किल्ला, राजकोट आणि सर्जेकोट या चार किल्ल्यांबद्दल खूप मोठ्या प्रमाणात <clears throat> अजूनही माहिती जनतेसमोर येणं आवश्यक आहे. अजूनही या किल्ल्यांबद्दलचा अभ्यास होणं आवश्यक आहे. या विषयाशी संदर्भित सर्व कागदपत्र जमाई करायला लागतील, त्याच्यावर अध्ययन पण करावं लागेल. व्यापाराचं बेट सुद्धा या ठिकाणी होतं आणि त्यामुळे एक ऐतिहासिक दस्तावेज या सगळ्याला आहे आणि म्हणून आम्ही ठरवलंय सांस्कृतिक विभागाकडून मुंबई विद्यापीठाला सिंधुदुर्ग किल्ला, पद्मदुर्ग किल्ला, त्या ठिकाणी राजकोट किल्ला, सर्जेकोट किल्ला या चारही किल्ल्यांच्या अभ्यासासाठी एक अध्ययन केंद्र आणि त्यासाठी पन्नास लाख रुपयाची त्या ठिकाणी पूर्ण व्यवस्था ही आपण आज घोषित करतोय. जी आर त्याचा आपण काढू आणि जास्तीत जास्त युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून प्रेरणा घ्यावी.
देश घडवावा, राज्य घडवावं आणि त्याचा अभ्यास करावा. अभ्यास करण्यासाठी त्यांच्या खिशातून कुठलाही निधी न जाता ही प्राथमिक सुविधा आपण त्या ठिकाणी आज घोषित करतो आहोत.